नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दूध न आटवता तसेच दूध न फाटता गव्हाच्या शेवयांची खीर कसे करतात ते पाहणार आहोत. गव्हाच्या शेवयाची खीर करण्यासाठी मी एक वाटी गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत. हे गव्हाच्या पिठाच्या शेवया आहेत आणि काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. तर हे गव्हाच्या शेवया आपण तुपामध्ये खमंग भाजून घेऊयात. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गव्हाच्या शेवयांची खीर करण्यासाठी आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालते. त्यानंतर ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स चांगले लालसर होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर आपण शेवया ह्यामध्ये घालूया. ड्रायफ्रूट्स चांगले भाजत आलेले आहेत, चांगला ब्राऊन कलर आलेला आहे ड्रायफ्रूट्सना. आता ह्यामध्ये मी शेवया घालते. एक वाटी आपण शेवया, गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत ते घालते यामध्ये. आणि या शेवया खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेवया चांगले भाजून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालते. साईसहित अर्धा लिटर दूध घालते. पण दुधामध्ये शेवया चांगले शिजवून घेऊयात. त्यानंतर शेवया चांगले शिजल्यावर मग आपण साखर घालणार आहोत त्यामध्ये. शेवयांची खीर चांगली शिजलेली आहे, शेवया चांगल्या शिजलेल्या आहेत दुधामध्ये. आता ह्यामध्ये मी एक वाटी आपण शेवया घेतल्या ते एक वाटी साखर घालते. साखर चांगलं विरघळले की आपण गॅस बंद करून घेऊया. आता ह्यामध्ये वेलची जायफळ पावडर घालते अर्धा चमचा. साखर व्यवस्थित पूर्णपणे विरघळले की मग गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर ही खीर मी एका बाउलमध्ये काढून घेते. साखर विरघळलेली आहे. ही खीर मी एका बाउलमध्ये काढून घेते.
शेवयांची खीर तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी हेल्दी गव्हाच्या शेवयांची खीर केलेली आहे. मस्त अशी हेल्दी खीर तयार झालेली आहे. शेवयांची खीर तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी हेल्दी गव्हाच्या शेवयांची खीर केलेली आहे. मस्त अशी हेल्दी खीर तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.